Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक आणि बँक निफ्टी 50 कसे वर्कआउट होऊ शकतील. तर मित्रांनो, आपल्याकडे 15 मिनिटचा चार्ट आहे. जर तुम्ही 15 मिनिटच्या चार्टकडे बघाल तर हा आपला येतोय रेझिस्टन्स, हा पूर्णपणे हा येतोय आपला रेझिस्टन्स, that is 51,919. Market अगोदरही गेलं 51,919ला ब्रेक करायला इथे, त्यानंतर सुद्धा इथे सुद्धा गेलं, ठीक आहे, पण मार्केटने तो रेझिस्टन्स ब्रेक केला नाही. ओके, आता मार्केट दोन वेळा इथे जाऊन आलं, म्हणजे that is आपलं 51,787 इथे ह्याच्या आसपास 51,787च्या आसपास मार्केट जाऊन आलं, ठीक आहे. म्हणजे आपण हे एक लेवल घेऊया 51,822 जर, आणि ही दुसरी लेवल आहे 51,300. ह्या लेवलमध्ये मार्केट आता थांबलेलं आहे, म्हणजे 500 पॉईंट प्लस मायनस होत आहे. जर मार्केट सोमवारी समजा इथे कुठेतरी ओपन झालं, इथे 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 ओपन होऊन आणि जर त्याने ब्रेक दिला मार्केटला, तर मग पुन्हा आपल्याला 52,000 प्लस लेवल्स बघायला मिळतील. पण 52,000 प्लस लेवलसाठी वरती कोणीही सेलर, म्हणजे फक्त 51,919 किंवा 52,000पर्यंत सेलर अवेलेबल आहेत, त्यानंतर सगळे सेलर खाली आहेत. जर मार्केट इथे कुठे जवळपास ओपन झालं, जर इथे मार्केट ओपन झालं तर आपल्याला मार्केट डाऊन ट्रेंड देऊ शकतं, कारण सगळे सेलर्स सध्या 51,300च्या आसपास ओपन आहेत. जर 51,300 जर तुम्ही बघत असाल, 51,300 हा आता सपोर्ट झालेला आहे, कारण जर मार्केटने काय केलं आहे, 51,181ला रेझिस्टन्स होता तो खूप मोठा छान अशा प्रकारे ब्रेक केलेला आहे. तर आता जर मार्केट 51,300ला ब्रेक करेल तर 51,181पर्यंत खाली येऊ शकतं आणि हा सपोर्ट घेऊ शकतो. का जर मार्केटने 51,300 आणि 51,100च्या इथे जर असा टाइमपास केला, टाइमपास होऊन जर ब्रेक झालं तर आपल्याला खूप छान अशी रॅली इथपर्यंत जवळजवळ 50,593 मिळू शकते. पण मित्रांनो, मार्केट एकाच दिवसात जाणार नाही, त्या अगोदर कदाचित 50,973 इथपर्यंत जाऊन मार्केट सपोर्ट घेऊ शकतं आणि पुन्हा वरच्यांचे स्टॉपला हिट करू शकतं. तर हा आहे आपला बँक निफ्टीचा मंडेचा सिनारिओ. चला तर निफ्टी 50 बघूया.
निफ्टी 50ने खूप कन्सोलिडेशन असं केलं, मूळ खूप छोटी अशी रेंज बनवली आहे. निफ्टी 50कडे बघितल्यावर म्हणजे 23,657 आणि इथे आपला आहे हा सपोर्ट 23,422, हा सपोर्ट घेतोय तो 23,422. आणि वरती जर छोट्याशा आपण लेवल्स काढायला पाहिल्या तर 23,579 हा रेजिस्टन्स झालेला आहे आता. आणि मार्केट ह्या 23,422 आणि 579च्या मध्ये वर्क करत आहे. जर मार्केट समजा सोमवारी डायरेक्ट गॅप अपच ओपन झालं, ठीक आहे, इथेच ओपन झालं तर 23,657 कदाचित पहिल्यांदा जाऊन त्या सेलरची वाट लावू शकतो. म्हणजे तिथे ज्यांनी सेल केलेलं आहे त्यांना त्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. आणि जर मार्केट डायरेक्ट गॅप डाऊनच झालं, जर मार्केट गॅप डाऊन म्हणजे इथं झालं तर इथं सपोर्ट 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 घेऊन वरती जाऊ शकतो आणि इथे परत ह्या ज्यांनी सेल केलं परत त्यांची त्यांना काढू शकतं. आणि जर मार्केट इथं कुठे ते झालं, डायरेक्ट इथं झालं आणि मग अगोदरचे सेलर तर निघालेले आहेत, मग खाली परत इथं येऊन ज्यांनी कॉल बाय केला आहे 23,426पर्यंत मार्केट जाऊ शकतं. ठीक आहे. तर त्यानंतर मित्रांनो एक स्टॉक आहे आपल्याकडे BEPL. हा खूप भन्साली इंजिनिअरिंग पॉलिमर्स आहे, हा खूप वर्षाने ब्रेकआउट देण्यासाठी आहे. तर वन डे आपण टाईम फ्रेम बघूयात. तर वन डे टाईम फ्रेम बघितली 136ला आहे हा. बघा त्याने ब्रेक कसा दिलेला आहे आणि आता कुठे आहे. आपण डेली टाईम फ्रेमवरून थोडंसं मंथली टाईम फ्रेमवर येऊयात. तर मंथली टाईम फ्रेम तुम्ही चार्ट बघत असाल तर तुम्हाला दिसत असेल हा, जर आपण ही रेजिस्टन्स ड्रॉ केला हा 147, जर मार्केटने 147 ब्रेक केलं तर खूप छान असा ब्रेकआउट आपल्याला मिळू शकतो. कधी कधी काय होतं, आपण ब्रेकआउटचे स्टॉक देतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच ब्रेक करतात, म्हणून हा आधीच दिला आहे. नेक्स्ट वीकमध्ये जर तुम्ही बघाल तर ह्याला तुम्ही वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवा. छान असा ब्रेकआउट पण होण्याच्या तयारीत आहे आणि इथून बघा मार्केटने हायर हाय पण मार्केट बनवत गेलेलं आहे. जर हेच आपण डेली टाईम फ्रेमवर पाहायला गेलं किंवा वीकली टाईम फ्रेमवर आधी बघूयात. वीकली टाईम फ्रेमवर पाहायला गेलं तर बघा खूप अशी व्हॉल्यूम कॅन्डल खूप छान अशी बनलेली आहे. खूप मोठी व्हॉल्यूम कॅन्डल इथे आहे. ही व्हॉल्यूम कॅन्डल खूप अशी छान बनलेली आहे. तर 147 म्हणजे 150 जर ब्रेक केला तर आपलं मिनिमम टार्गेट जेवढं हे 40-50 पॉईंट आहेत तेवढेच वरती 40-50 पॉईंट आपल्याला मिळू शकतात. म्हणजे 140 50 म्हणजे 200 आपलं नियर बाय टार्गेट येऊ शकतं ह्याच्यामध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.